श्री रामेश्वर अखंड आचरावासी यांच्या मनातील श्रद्धास्थान. जगाच्या पाठीवर दाही दिशांना चरितार्थाच्या शोधात फिरणाऱ्या सर्वांमध्ये तो नांदतो आहे. सुखाच्या चरणसीमा ओलांडणाऱ्या प्रत्येकाची धाव जशी रामेश्वराच्या चरणांपाशी येते, तशीच दुःखाची आवर्तने दाटून येतात. संकटांचा वणवा पेटून उठतो, वेदनांचा अंधार दाही दिशांनी कवटाळू पाहतो, तेव्हाही घाटीचा रस्ता पावले उतरू लागतात. घंटांचा निनाद कानी गुंजू लागताच मन अगदी प्रसन्न होते. प्रत्येक पायरी चढताना विश्वासाची ज्योत मनात पेटू लागते आणि जीवाशिवाची भेट होताच मन अगदी निश्चिंत होतं. प्रत्येक क्षणी पावले रामेश्वराच्या चरणाची धाव घेऊ पाहतात, पण एक दिवस तोही येतो, पण एक दिवस तोही येतो. श्रीदेव रामेश्वर स्वतःच्या पावलांनी आपल्या प्रिय भक्तांना भेटण्यासाठी प्रस्थान करतो. नगारे निनादू लागतात, चौघडे सूर धरतात, देवाच्या पाऊलवाटा सजू लागतात, सारा गाव आरशासारखा लख्ख होतो. नव्या नवरीसारखं गाव घर सजू लागतं, माणसांच्या गर्दीने रस्ते फुलू लागतात. श्रद्धेला भक्तीचा महापूर येतोय, श्रद्धेला भक्तीचा महापूर येतोय, होय माझा देव येतोय त्याच्या भक्तांच्या भेटीला.